मी किरण किसान. सरांनी जसं सांगितलं, 2014पासून मी किसान पाठशालासोबत जोडलेलो आहे, डॉक्टर साहेबांसोबत जोडलेलो आहे. प्रॉब्लेम काय आहे, आपल्या देशामध्ये सगळ्यात जास्त केळी आपल्या महाराष्ट्रामध्ये होते आणि महाराष्ट्रामध्ये जळगावचं नाव सगळ्या देशात झालेलं आहे. पण विषय काय आहे की जिथं 40-50 वर्षापासून केळी घेतली जाते जळगावमध्ये किंवा सोलापूरमध्ये असेल किंवा जे नवीन नवीन क्षेत्र असतील तिथं व्यापारी काय बघतात आणि जे खाणारे केळीवाले ते काय बघतात की आम्हाला नवीन क्षेत्रातली केळी पाहिजे की जिची टेस्टही चांगली येते आणि क्वालिटीही चांगली येते. जिथं 50 वर्षापासून केळीवर केळी, केळीवर केळी घेतली जाते, आता तिथे क्वालिटी थोडी कम झालेली आहे, टेस्टही थोडी बदललेली आहे आणि तिची मेन म्हणजे किपिंग क्वालिटी त्याच्यात कमी झालेली आहे. तर त्यासाठी जो आपला नवीन बेल्ट आहे, म्हणजे जिथं नवीन सुरुवात होते गेल्या 2-3 वर्षापासून, ते क्षेत्र जरा चांगलं डेव्हलप झालं आहे, तिथे जर क्वालिटी आली, क्वांटिटी आली आणि कंटिन्युटी जर मिळत राहिली तर आपला हा एरियासुद्धा केळीसाठी चांगल्या प्रकारे डेव्हलप होऊ शकतो. त्या उद्देशाने आजचा किसान पाठशालाचाही आमचा उद्देश आहे आणि जे आमच्यासोबत जोडलेले आहेत प्रतिनिधी त्यांचाही हा उद्देश आहे की इथल्या केळीलासुद्धा चांगलं मार्केट मिळावं, चांगला म्हणजे डिमांड चांगली मिळावी, इथली क्वालिटी चांगली व्हावी. त्यासाठी आजचा किसान पाठशालामध्ये तुम्हाला एक केळी समजून घेण्याची आणि समजून सांगण्याचा आमचा हा प्रयत्न आहे आजच्या पाठशालामध्ये. तुमचे पारंपरिक पद्धतीने केळी लावतात आणि आपल्या किसान पाठशालाच्या गाईडलाईननुसार केळी लावणार, दोघांमध्ये खूप फरक आहे. तो आज तुम्हाला शिकायला भेटणार आहे. त्याच्या माध्यमातून तुम्ही थोडे केळीचे जे नवीन क्षेत्र आहे, नवीन पॅटर्न आहे, तो थोडा डेव्हलप करा आपल्या एरियामध्ये. पारंपरिक केळीमध्ये जाऊ नका, थोडं बदला. निसर्ग बदललेला आहे, परिस्थिती बदललेली, मार्केटही बदललेलं आहे, त्या हिशोबाने आपल्यालाही बदलावं लागेल आणि तरच आपला पुरा एरिया हा केळीसाठी सस्टेनेबल बनेल. जर 30-30 केळी तुम्ही पारंपरिक पद्धतीने घेत गेलात तर मला नाही वाटत की पुढच्या 2-4-5 वर्षामध्ये तुम्ही केळी पिकाकडे अजून जास्त कन्वर्ट व्हाल. परत ते आपल्याला कापूस, सोयाबीन वगैरे त्याच्यावर डेव्हलप व्हावं लागेल. आणि केळी एक असं पीक आहे जे तुम्हाला राजा बनवू शकतं, रंकही बनवू शकतं आणि राजाही बनवू शकतं. फक्त तुम्ही चांगल्या पद्धतीने जर लागवड केली, योग्य मार्गदर्शन घेतलं आणि ते जर तंतोतंत फॉलो केलं तर तुम्हीसुद्धा केळीमध्ये राजा बनवू शकता. त्याच्यामध्ये कॅपॅसिटी आहे. कापसामध्ये आपण कितीही केलं तरी 50 क्विंटल नाही घेऊ शकत, पण केळी असंच पीक आहे की तुम्ही जेवढं द्याल, जेवढा पॅटर्न चेंज कराल तेवढं ते जास्त आउटपुट देऊ शकतं.
तर हाच विषय आपल्याला आज समजून घ्यायचा आहे. नवीन पॅटर्न काय आहे केळीमध्ये आणि विशेष म्हणजे कमी खर्चामध्ये आपल्याला केळी पिकवायची आहे, चांगल्या क्वालिटीची केळी पिकवायची आहे. तर हे दोन उद्देश घेऊन आपण आजची पाठशालाची सुरुवात करणार आहोत. वेळ झालेला आहे, त्याच्यामुळे मी वेळ जास्त घेत नाही. मी तुमच्या सर्वांच्या विनंतीने मिलिंद सर आहेत, गजानन दादा आहेत, त्यांच्या आग्रहाखातर इथं तुमच्यासाठी पाठशाला घेऊन आलो आहे. सरांना रिक्वेस्ट करतो की आप सुरुवात करते.